नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, काल आपण या कटोरीची पेपर कटिंग बघितलेली आहे, तर आज याला कपड्यावर ठेवून आणि दोन्ही कटोरीची स्टिचिंग दाखवणार आहे. तर कोणत्या कटोरीला टोक येणार आहे आणि कोणत्या नाही ते दाखवणार आहे, या दोन कटोरीमधला फरक. तर चला तर मी कटोरी कपड्यावर ठेवून तुम्हाला कशा पद्धतीने कट करायचं तेही दाखवणार आहे आणि या दोन्हीही कटोरी कशा शिवायच्या ते दाखवणार आहे. ही तर प्रत्येकालाच येते रेग्युलर कटोरी आहे, तर ही टोक येऊ नये म्हणून पेपर कटिंग केलेली आहे, तर याची पण स्टिचिंग दाखवणार आहे. तर हा ब्लाऊजचा कपडा आहे, तर आता हा कपड्यावर ठेवून याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही दाखवणार आहे. तर ही आपली रेग्युलर कटोरी आहे. बघा दोन्हीही कटोऱ्या कशा पद्धतीने स्टिच करायच्या आहेत ते दाखवणार आहे. तर याला असं साईडने आखून घ्यायचं आहे बरोबर. तर ही अशा पद्धतीने आखून झालेली आहे कटोरी, तर याला कट करून घ्यायचं आहे आणि दुसरीही तुम्हाला कशा पद्धतीने ठेवायचं आहे ते दाखवणार आहे. तर आपले काल याचे दोन पार्ट निघालेले होते, तर असा एक एक पार्ट ठेवून आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला पेपर ठेवायचा आहे आणि त्याचा एक एक पार्ट, दोन पार्ट आहेत, तर दोन्ही पार्ट सेम याच पद्धतीने आखून घ्यायचा आहे आणि ही ब्लाऊज कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ही आखून झालेला आहे. तर दुसराही पार्ट आता असा ठेवायचा आहे, तर यालाही साईडने बरोबर. तर ही दोन्हीही पार्ट आखून झालेले आहेत आणि ही आपली रेग्युलर कटोरी आहे. तर याच्या आता कटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ब्लाऊज कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली कटोरीची कटिंग झालेली आहे. बघा खूप सोपी पद्धत आहे. तर दोन्हीही कटोऱ्या शिवून दाखवणार आहे. तर अगोदर आपली रेग्युलर कटोरी शिवून दाखवणार आहे. तर दोन्हीही टोके एकमेकावर ठेवून आपल्याला माप टाकायचं आहे. आडवा टक्स हा 1.5 इंचाचा आहे आणि उभा टक्स 3 इंच घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने टक्सची उंची घेऊन आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. तर मी टक्स मारून घेतलेला आहे. तर बघा कटोरीला टोक हा किती आलेला आहे. तर अशा पद्धतीची कटोरी तयार झालेली आहे. तर तुम्हाला अशी जर टोकदार कटोरी नको असेल तर आता तुम्हाला तर मी पुढची कटोरी शिवून दाखवणार आहे, त्या कटोरीची तुम्हाला स्टिचिंग करायची आहे. पेपर कटिंगचं माप मी दाखवलेलं आहे. कोणत्याही मापाचं पेपर कटिंग करा आणि अशा पद्धतीने कटोरी शिवून बघा, तुमची ही कटोरी खूप छान येईल. तर एका साईडला आहे 2 इंच आणि एका साईडला आहे 2.5 इंच. तर दोन्ही टोक एकमेकावर ठेवल्याच्या नंतर आपलं अंतर वरी खाली होणार आहे. तर ते अंतर कट करायचं नाही, जशास तसं ठेवायचं आहे. आडवा टक्स हा 1.5 इंच घेतलेला आहे. 1.5 इंच अंतरावर आडवा टक्स घेतलेला आहे आणि उभा टक्स येणार आहे 3 इंच अंतरावर. तर 3 इंच अंतरावर हा टक्स आलेला आहे, पण अर्धा इंचही शिलाईमध्ये जाणार आहे आता वरी शिवून घेतल्याच्या नंतर. तर असा टक्स तयार झालेला आहे. तर आता अशा पद्धतीने टक्स मारून झाल्याच्या नंतर आता बघायचं आहे काच बटन पट्टीच्या साईडचा कोणता भाग आहे आणि साईड पीसच्या साईडचा कोणता भाग आहे, ते बरोबर व्यवस्थित चेक करूनच आपल्याला वरचा पार्ट जोडून घ्यायचा आहे. तर बरोबर एकमेकावर ठेवून शिवून घ्यायचा आहे. व्यवस्थित आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. कपडा खालीवरी होणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने ही कटोरी शिवून झालेली आहे. तर आपल्या दोन्हीही कटोऱ्या शिवून झालेल्या आहेत. तर मी त्यावर डबल शिलाई मारून घेतलेली आहे. आता बघा, 2 शिलया मारून घेतलेल्या आहेत. तुम्हाला ही अशा शिलया मारून घ्यायच्या आहेत. तर अशी आपली कटोरी तयार होणार आहे. तर या कटोरीला बिलकुलही टोक येणार नाही. तर कटोरी सारखी कटोरीच दिसणार आहे, पण याला टोक अजिबात येणार नाही. तर अशा पद्धतीने ही कटोरी शिवून तयार झालेली आहे. दोन्ही कटोऱ्या एक साईडच्या शिवून झालेल्या आहेत. तर मी ही कटोरी उसवून दुसऱ्या साईडने शिवून दाखवणार आहे. तर दोन्हीही कटोऱ्या शिवल्याच्या नंतर एकमेकासमोर दिसणार आहे. तर बघा, ह्या कटोरीमध्ये आणि त्या कटोरीमध्ये किती फरक आहे. तर अशा पद्धतीने ही कटोऱ्या तयार झालेल्या आहेत. तर एका कटोरीला टोक आलेला आहे आणि मी ज्या कटोरीची पेपर कटिंग दाखवलेली आहे त्या कटोरीला टोक आलेला नाही. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, ही कटोरी खूप सुंदर दिसते अंगात घातल्यानंतरही. ह्या कटोरीला किती टोक आलेला आहे, तर त्या कटोरीला टोक येणार नाही. तुम्ही ही अशा पद्धतीने शिवून बघा.